ढोलकी मास्तर पाचगावचे नाही, नाही, आपल्याच गावचे आहेत. तसे आजचे भारुडकर, आवाजाचा बादशाह भक्त परायण, नाव काय सांगा महाराज? गोविंद महाराज व प्रशांत महाराज आणि संगी कलाकार आहेत ते रामभाऊ महाराज केंगार असो. आणि तुमच्या सर्वांच्या परिचयाचा एक तुमच्यातलाच मी स्वतः हरिभक्त पारायण किसन महाराज नरवे, गाव तिप्पेळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व आपण सर्वजण मिळून हा आपण कार्यक्रम करायचा आहे. हो, हो. म्हणून महाराज, प्रथम नमन करू गणनाथा, तुम्हा शंकराच्या सुता, तव चरणावरी ठेवून माथा, साष्टांगता दंडवत. दुसरी वंदू शारदा, जिथे तुला राज आत्मजा, वाकसिद्धी पाविजे सहजा, तया चरणी नमन माझे. अजित महाराज, पाठीमागे ज्यावेळी मी कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमातली बरीचशी लोक इथं बघणार आहेत. त्यांना माहित होतं किसन महाराज आले, कार्यक्रम करत असताना एक माईक काढून घेऊन म्हणतात, त्यांनी असं तुळेने जाम बांधलाय, माईकच हलाय नको. म्हणून ओ गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या.
कोण कोण लाईव्ह आले त्यांनी पटापट लाईक करायचं आहे, लाईक करा.
ओ गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या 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 असं भारुडाला रंग येऊ द्या. दुसरी बंधू सारजा जी चतुराननाजी आत्मजा वाकसिद्धी पाविजे साजा तया चरणी. आता नमो ही रंगभूमिका कीर्तनी उभी असती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया चरणी नमन माझे. वा वा वा, खरोखर एवढ्या लेट कॉल करून सर्वात लवकर आला, एकदा जोरदार टाळी वाजवा या गड्याबद्दल. खरोखर वा वा, मानलं मानलं. आता नमो रंगभूमिका कीर्तनी उभी असती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया चरणी नमन माझे. ऐसे नमन करुणी सगळा हरी कथा बोले बोबडिया बोला अज्ञान भरणे आपुल्या बाळा चालवी सकळा रामावरे. झाली माझं. झालं.
थांबा, थोडा वेळ थांबा. त्यांचं काय जोडाजोडी चालू आहे अजून भारुडकरांची. भारुड ऐकाय कोणाकोणाला आवडतंय मग या भारुड ऐकायला. अहो लाईक करा, बघू नका, लाईक करा. आवडत नाही का भारुड? थांबा, सुरुवात होणार आहे भारुडाला. ई, मावशी केस वडला माझा. मर्डर केला केसाचा.
फुल मर्डर का?
अहो का फुल मर्डर झाला ना बघ.
हाफ मर्डर पण नाही. फुल.
अहो पटकन आवरा, तुमचं जोडायचं कधी व्हायचं?
ए भैया, ए भैया, ए भैया, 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 ए, तुला काय चाललंय? गप की आशू, तुला काय केलंय? ए भैया, ए त्याला इथं बस.
बसू दे की ग पुढं.
ते सारखंच बोलायला लागले ह्याला. ए, पुढे जायचं, गेलो मी.
त्याला पुढे वाटतंय.
पुढे जायचं. तू ये इथं. सर
करूया उदो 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 बाबा,
Hello hello
बस आता दीदी तुझ्याकडे लाग.
करूया उदो.
hello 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 hello
मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा,
hello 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 hello
होतो जय घोष माऊलीचा. अग गप ग, मुलाला त्रास देऊ नको ग, कळत नाही का ग?
अय, बस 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 खाली बस. पडते पडते पडते. अरे बस, अरे बस की खाली.
hello hello
आई एक जण आहे, त्याला चार जण धरायला लागले.
अहो चालू करा पटकन.
झालं बघा.
व्हायला आलंय, व्हायला आलंय, सबर करो.
सबर का फल मीठा होता है म्हणाया. ए नको, बस बस.
hello hello.
तुझे काय गाणं म्हणायला ते ऐकूया.
आवाज ते बॉक्स करा, फिरवा जरा इकडे.
बस बस.
बॉक्स फिरवायचं,
कुठे जाणार? बस इथं मांडूर बस ये.
फिरवा आमच्याकडे. Hello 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 पहिलं हॅलो हॅलो हॅलो.
ए बाळा, कसं करायले?
इकडे बंद केलं, आम्हाला आवाज येत.
काय बस की.
ते बॉक्स जोडलं नाही का?
बस रे बस.
आवाज येत नाही त्याला. करायचं का काय सोडायचं का? Hello hello.
Hello hello hello.
सगळीकडे मोबाईल बघायचं चालू आहे, कुठं नाही असं नाही. सगळे मोबाईल बघायला लागले मागं.
तू चालू येत नाही मला चालू काय माहित.
काय असं मोबाईल आणलं आहे ना.
हॅलो हॅलो हॅलो
है ना, घालच्याकडे ओके आणला की नाही?
Hello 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 hello
आणला का नाही mobile? आणला का नाही? किती जणला बोलू मोबाईल.
hello
किती वेळ रे बाबा, यांच्या माईकची सिस्टीम तयार व्हायला एक तास लागल मला वाटतंय.
असे आणला का नाही सांगू?
हॅलो हॅलो हॅलो
भारुड ऐकायसाठी लोक उत्सुक झालेत, पण काय करणार, यांचं होत नाही.
हॅलो हॅलो हा हॅलो द्यावा. Hello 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 hello
आला हो, उठा, आवाज आवाज आला, उठा आता.
बरोबर आहे. हॅलो
उठा उठा, आवाज आला, उठा.
आला की आवाज आला.
हॅलो बस.
त्यांचा आवाज चालू करा, माणसाचा मोड खराब आहे.
हॅलो
ते खर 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 खर.
हॅलो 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 हा same same same. Hello.